व्यवस्थित एकदम मी तर म्हणतो सुपरमॅन आहेत बागुल सर, खतरो के खिलाडी आहेत खरंच. <laughs> अ, अ? नाही, खरंच एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. व्यवस्थित कोणालाही मदत करणं, काही कामाचं वगैरे वेळोवेळ वगैरे भरपूर काही काम राहूनही जातं, तर विशेष अ, संडेलाही काम करून घेतात दिवसभर. तर एक अ, कामाबाबतीत कधी ना नाही, काही नाही, आनाकानी नाही. एकदम परफेक्टली सगळं सर्वांशी स- बिलकुल मॅडम, झालं माझं काम. <laughs> धन्यवाद.
आपण मला ओळखता राजेश बागुल. मला जगदीश बोरसे सरांचं वैशिष्ट्य सांगायचे. आतापर्यंतच्या काळामध्ये जितके मी काही रजिस्टर बघितले त्यातलं गतिमान काम करणारं जे व्यक्तिमत्व आहे ते आमचे डॉक्टर जगदीश बोरसे. पटकन निर्णय, धाडसी निर्णय घेण्यामध्ये सुद्धा ते पटाईत आहेत. म्हणजे प्राचार्यांपर्यंत जायची गरज नाही. आपल्या पूर्वीचे आपण बघितलेले की प्राचार्यांचं पहिल्यांदा मार्गदर्शन घ्यावं लागायचं, सरांना मार्गदर्शन घ्यावं लागत नाही. आणि कुठे भिडायची तयारी त्यांची आहे, भिडस्त स्वभाव आहे त्यांचा, कोणाला घाबरत नाही. आणि दुसरं म्हणजे प्रसंगी ते कडक वागतात, पण तितकंच प्रेमळ ते आमच्यासोबत वागतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. अजून भरपूर काही सांगता येईल, पण आपल्या सगळ्यांना चान्स द्यायचा आहे.
धन्यवाद सर. ओम शांती.
मी सांगतो. मी सुभाष तडेले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. सुभाष तडेले स्टेनोग्राफर तर आहेत, त्यांचं स्टेनोमध्ये तर हातखंडा आहेच. दुसरं असं की त्यांना खोटं बोल बोलणं आवडत नाही, ते लगेच चिडून जातात. एक प्रसंग मला आठवतो चांगला. बस आपल्या स्टँडवरती नाही नाही आपल्या.
गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये आणि त्या खूप मोठ्या आहेत. Thank you. चल सचिन, ये ना, ये ना. ते ठराविक दोन जण पाहिजे की पूर्ण रॅन्डम असलं चालेल ना? हा, ज्याने बाजूला बसलं त्याने उठायचं, एकमेकांची वाट नाही बघायची.
देखो, आपके बाजू में जो बैठा है ना, उसका ही बताने का आपको. हाँ, तुमची जोडी ती आहे ना, ही यांची जोडी ती, असं सगळ्यांनी पार्टिसिपेट करायचंय.
नंदू नेत्याबद्दल मी बोलणार आहे. नेहमी हसतमुख असतात ते.
हॅलो. कमलाकरबद्दल सांगायचं म्हटलं तर एक सिन्सिअर आहे आणि डिपार्टमेंटमध्ये कुठलं काम करायचं आहे त्यावेळेला लगेच ते अवेलेबल होतात आणि बोलवल्यानंतर त्यांची ती कला आहे काम करून घेण्याची, ती एक चांगली कला आहे त्यांच्याकडे.
झोपे सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांचा फक्त आवाजच मोठा आहे. <laughs> पण ते म्हणजे ते ते बोलताना असं वाटतं की ते रागान बोलताय, पण ते नंतर परत मऊ बोलतात.
मला स्पीकरची गरज नाही मग आता. गिरीशला कोणतं बी काम सांगलं, येतो ना झोपे सर, येतो ना झोपे सर, असं करतो. पण थोडा वेळानं येतो धीरे एक मग माझ्याकडे आणि मग करू लागतो काम.
जितेंद्र वाणीबद्दल काय सांगायचं, ते नेहमी वेळेच्या आत येतात कॉलेजला ड्युटीवर. म्हणजे साडेदहाचा टाईम असला ते सव्वा दहाला हजर असतात. आणि जाताना पण जोपर्यंत ऑफिस चालू राहील तोपर्यंत थांबतात ते.
हे जगदीश सावदेकर, कॅशियर आहे आमच्या कॉलेजचे. यांचा स्वभाव सर्वांशी मिळून चाळून सर्वांशी व्यवस्थित वागतात, सर्वांना केव्हाही आनंदी ठेवतात. प्रत्येकाची मजा घेतात आणि कोणाची कोणाची मजा घेतात. हो, असंच खेळत ठेवतात. ओके, हो, thank you.
नमस्कार, ओम शांती. माझे सन्मित्र भूषण पाटील, अतिशय उमदा माणूस. त्यांच्या ज्या हार्डवेअरच्या कामात अतिशय कुशल, केव्हाही बोलवलं हजर. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते चांगले म्युझिशियन आहेत. त्यांना म्युझिक मधलं खूप चांगलं नॉलेज आहे आणि खूप चांगला पियानो आणि इतरही वाद्य वाजवतात.
गणेश दादांबद्दल बोलायचं झालं तर त्यांना मिमिक्री करायला खूप आवडते आणि त्यांना अ, वेगवेगळ्या कलावंतांचे आवाज काढता येतात.
मला अतिशय आनंद झाला या ठिकाणी येऊन, या परिसरामध्ये त्या सं आणि आपल्या मेडिटेशनच्या आणि आपल्या अध्यात्माच्या संदर्भात बोलायचं झालं तर अतिशय मंगलमय वातावरण आहे त्या संदर्भामध्ये. आणि इथे मुजे महाविद्यालयाचे कर्मचाऱ्यांना अतिशय चांगला आम्हाला इथे जेवण असेल, अध्यात्माचं जेवण असेल, दोन्ही खूप चांगले मिळाले त्या संदर्भात. धन्यवाद.
कसं आहे, फार महत्वाची गोष्ट आहे. जीवनामध्ये राजकारणात असो की जीवनात असो, अध्यात्म फार महत्वाचं आहे. म्हणून अध्यात्म आणि राजकारणात गल्लत करू नका असं माझं म्हणणं आहे. त्या
हा. हॅलो. सचिन कोल्हे, आम्ही तर मित्र आहोत, पण त्यासोबत सचिन कोल्हे नात्याने माझे जवाई सुद्धा लागतात. तर सचिन कोल्हेंची खासियत एकच आहे चांगली, की ते सुखादुखात माझ्या तरी केव्हाही धावून येतात आणि माझ्या पाठीशी उभे राहतात. त्याचं त्यांचं मला खूप पाठबळ मिळतं सुखादुखामध्ये.
अ, मिलिंद दादाबद्दल सांगायचं म्हटलं तर तेच जे सु सुखादुखात नेहमी अ, माझ्यासोबत असतात. आणि महत्त्वाची गोष्ट डिपार्टमेंटल म्हणायची म्हटली तर मिलिंद दादाला प्रत्येक गोष्ट सांभाळून ठेवायची आवड आहे. आणि बऱ्याचदा मॅडम पण म्हणतो, हा मिलिंद आहे ना नुसत्या वस्तू सांभाळून ठेवतो, पण नेमकी बऱ्याच वेळा असं होतं की मॅडम म्हणतात मिलिंद मला ते तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे रे, ते मिलिंद जवळ असते म्हणजे असतेच, त्याने ती सांभाळून ठेवलेली असते डिपार्टमेंटला. मॅडम त्याला दोन तीन वेळा बऱ्याचदा बोलून, हा मिलिंद आहे ना काही पण सांभाळून ठेवतो नुसतं, पण त्याची ती सवय नेहमी कामाला येते आमच्यासाठी.
Hello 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 hello. Ashutosh Warke हा माझा म्हणजे सोबतच आहे आम्ही एका डिपार्टमेंटला, पण तो म्हणजे जोडीदार आहे माझा एकदम. आणि म्हणजे सा सात आमची एकदम सोबत राहतो. सात आशुतोष वारके जो आहे ना, तो आम्ही एकाच डिपार्टमेंटला आहे जॉबला, आणि त्याची साथ चांगली आहे मला. म्हणजे असं नाही की बुवा आम्हाला काम सांगतो लगेच काम ऐकतो तो. व्यवस्थित.
काहीतरी एखादा गुण सांगा ना, त्याचं नाव सांगा. एक गुण आम्ही बरोबर.
चेतन महाजन तो माझा जिगरी दोस्त आहे. आम्ही दोघं मिळून एका डिपार्टमेंटला काम करतो.
नमस्कार, ओम शांती. हे माझे सहकारी मोहन चौधरी. ऑफिशियल तर सगळ्यांनी सांगितलं, पण ह्या फॅमिलीमध्ये सुख दुःख काही असो, मोहन सर माझ्यासाठी खूप धावून येतात. ह्याच्यामुळे आज मी जळगावला आहे, नाही तरी राहिलो असतो.
त्यांचा एकदम मवाळ स्वभाव आहे. प्रत्येक म्हणजे कॉलेजला जर काही खायला मागवलं तर सगळ्यांना मिळालं का स्वतः हाताने वाढता. आणि आमचे जे दोन कलाकार आहेत तुम्ही ओळखत असाल, एक केतन पाटील आणि एक शरद सोनार. हे स्वतःहून कधीच कधी पुढे येत नाहीत, त्यांना हाताने धरून खाऊ घालतात. खाऊ घालण्याचा एकदम त्यांचा हे आहे.
हे बाग मागचे हे भाऊ हे भाऊ राहिले ना, हे बाकीचे बाहेर गेलेले आहेत. चला चला, या या, तुम्ही तर या या या. काय एकच एकच विशेषता सांगायची, काही जास्त नाही सांगायची. या. फेवरेट नाही, जो बाजूला आहे तो जोडीदार ना. आले आले पाहते. चलो, ओम शांती.